डॉक्टर दीपक घरझोडे यांचे ग्रोईंग अप वेल पुस्तक मैदानी खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी. सद्यस्थितीत मुले मैदानी खेळापासून दुरावल्याने त्यांची कार्यशक्ती मंदावली आहे. तसेच ए आयच्या अतिवापराने तरुणांची विचार करण्याची क्षमताही कमी होत चालली आहे. यावर उपाय म्हणून आशा चाइल्ड डेव्हलपमेंटचे संचालक डॉक्टर दीपक घरजोडे यांनी ग्रोईंग अप वेल हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकात मुलांची जडणघडण आणि ब्रेन डेव्हलपमेंट कशा पद्धतीने होईल याविषयी मार्गदर्शन केले आहे. डॉक्टर घरजोडे यांनी आज दिलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. वीर वामनराव चौकातील आशा चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटरमध्ये झालेल्या या पत्रकार परिषदेत गजानन भोकरे आणि अनुप किन्हीकर उपस्थित होते. डॉक्टर घरजोडे यांनी सांगितले की ग्रोईंग अप वेल हे पुस्तक मुलांच्या जन्मापासून ते दहाव्या वर्षापर्यंत घ्यावयाच्या काळजीवर आधारित आहे. सध्या हे पुस्तक इंग्रजीत उपलब्ध असून येत्या दोन तीन महिन्यात ते मराठी आणि हिंदीतही उपलब्ध होईल. डॉक्टर घरजोडे म्हणाले की सध्या प्रत्येक पन्नास मुलांपैकी एक मुलगा ऑटिझमने ग्रस्त आहे. मुले मोबाईलला चिकटून असल्यामुळे त्यांची विचार करण्याची क्षमता आणि शारीरिक हालचालींवर परिणाम होत आहे. त्यामुळे त्यांची कार्यशक्ती मंदावते आणि बुद्धीवरही परिणाम होतो, ज्यामुळे ते प्रत्येक स्पर्धेत मागे पडतात. यासाठी मैदानी खेळ आवश्यक आहे असे सांगितले. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी राजेश ईश्वरकर, जिल्हा यवतमाळ. संपर्क क्रमांक त्र्याण्णव एकोणसाठ पंचावन्न एकोणचाळीस त्र्याऐंशी. ब्युरो, यवतमाळ.